See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life. एक शहनशाह ने बनवा के हसी taj mahal, सारी दुनिया को मुहब्बत की निशानी दी है. इसके साए में सदा प्यार के चर्चे होंगे, खत्म जो हो न सकेगी वो कहानी दी है. एक शहनशाह ने बनवा के हसी taj mahal. मानवी जीवनात सर्वात महत्त्वाचं काही असेल तर ते म्हणजे प्रेम. मग ती सामान्य व्यक्ती असो की बादशाह. बेगम बगैर बादशाह किस काम का. प्रेमात खूप ताकद असते, म्हणून प्रेमात काहीही होऊ शकतं. चांगलं काही निर्माण करण्याची शक्ती, क्षमता जशी प्रेमात आहे, तसं सर्व संपवण्याची ताकद देखील प्रेमातच आहे. उल्फत में ताज छूटे ये भी तुम्हें याद होगा, उल्फत में ताज बने ये भी तुम्हें याद होगा, मैं भी कुछ बनाऊंगा. प्रेमापायी मोठमोठे ताज सुटले, सत्ता गेल्या, तर उदात्त अन उत्कट प्रेमामुळेच taj mahal सारख्या भव्य अशा वास्तूची निर्मिती झाली. भव्य, दिव्य, अप्रतिम, अतिसुंदर अशी ही वास्तू म्हणजे संपूर्ण विश्वात असलेलं प्रेमाचं एकमेव मंदिरच. जेथे प्रेमाची पूजा केली जाते तीही प्रेमानेच. तिथला देव पण प्रेम अन पुजारी देखील प्रेमच आणि भक्त देखील प्रेमच बर का. असा हा प्रेमाचा प्रतीक असलेल्या वास्तुकलेचा अद्भुत असा नमुना. त्या पांढऱ्या शुभ्र संगेमरमरच्या स्पर्शात आपण पण संगमरवरी स्वप्नात जगतोय असाच भास होतो. तिथल्या कणाकणात, क्षणाक्षणात आसमंतात फक्त प्रेमाची प्रचिती येते, अनुभूती येते. ऊर आपोआपच प्रेमानं भरून येतं आणि तिथेच शांत बसून ते प्रेम, ते सुख, तो आनंद अनुभवत राहावं असं वाटतं.
ते वातावरण, तो अनुभव शब्दांत सांगणं कठीण. हे सर्व अनुभवण्यासाठी प्रत्यक्ष तिथेच गेले पाहिजे. म्हणून आपण गेला नसाल तर एकदा जाऊनच या आणि मग तुम्ही देखील म्हणाल, वाह ताज. मैं प्यार का पुजारी, मुझे प्यार चाहिए. आणि मी तर सर्वात मोठी प्रेमभक्त आहे, म्हणून दिल्ली हिंदुस्तान का दिल असलं तरी taj mahal विश्वातलं प्यार का मंदिर आहे आणि तिथे माझ्यासारखा प्रेम पुजारी गेला नाही तरच नवल. म्हणून आमची पहिली पसंती ताजलाच आहे बरं का. आज 14 फेब्रुवारी. जगभरात हा दिवस valentine's day अर्थात प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करतात. मग आपल्या प्रिय व्यक्तीला अविस्मरणीय गिफ्ट कसं आणि काय द्यावं याच विचारात सर्व प्रेमीजन गढून गेलेले असतात. परंतु त्यांना माझं हेच सांगणं आहे की प्रेम हेच जगातलं सर्वात मोठं गिफ्ट आहे. प्रेमापेक्षा मोठं गिफ्ट असूच शकत नाही आणि तेच तर जगण्यासाठी, सुखी जीवनासाठी आवश्यक आहे.
प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे मैंने पा लिए, जीने को और क्या चाहिए.
फेब्रुवारी म्हणजे प्रेमाचा महिना, आनंद व हर्षोल्लासाचा महिना. त्याला कारणही तसंच आहे बरं का, हवामानाची जादू. या महिन्यात थंडी हळूहळू कमी होऊ लागते आणि वसंत ऋतूचं आगमन होतं. गार वारा, कोवळे ऊन आणि उमलणारी फुलं मनाला प्रसन्न करतात. त्यामुळं प्रेमाच्या भावना अधिक जागृत होतात. भावनांना मिळणारी वाढ, बदलत्या हवामानाचा मानवी मनस्थितीवर सकारात्मक परिणाम होतो व या काळात लोक आपल्या मनातील भावना अधिक सहजतेने व्यक्त करू शकतात. जगभरातील कवी, साहित्यिकांनी या महिन्याला प्रेमासाठी सर्वात योग्य मानलं आहे. कविता, लोकगीते व शायरीमध्ये वसंत ऋतूच्या जादुई वातावरणाला प्रेमाचं प्रतीक मानलं गेलं आहे. म्हणूनच या काळात प्रेमाला बहर येतो व आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मन वेगवेगळे बहाणे शोधतं. त्यात व्हॅलेंटाईन्स डेची भर. आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास. मग या वसंत ऋतूचं विविध रंगी फुलं आणि रंगांच्या उत्सवाचं उत्साहात आगमन झाल्यावर मन प्रेमाच्या रंगात बुडणं साहजिकच आहे ना.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग भरताना दुनियेसी का डरावे, हृदयी वसंत फुलताना.
अशा या वसंतात तुम्ही पण कुणाच्या प्रेमात न्हावून निघा, स्वतःला प्रेमरसात बुडवून टाका व बिनधास्त स्वतःला या प्रेमसागरात झोकून द्या. सर्वांनाच या प्रेमदिनाच्या म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डेच्या व वसंत ऋतूच्या प्रेममय शुभेच्छा. सर्वांनाच आपला व्हॅलेंटाईन भेटो व सर्वांचं आयुष्य एकमेकांच्या प्रेमानं, सहवासानं आनंदीमय होऊन जावो हीच सदिच्छा. Happy Valentine's Day.